पुण्यामध्ये tanisha bhise यांचा मृत्यू झाला आणि तेव्हापासूनच या प्रकरणामध्ये नेमकं दोषी कोण ही चर्चा रंगली. या प्रकरणात आलेल्या तीन पैकी दोन चौकशी अहवालांमध्ये मंगेशकर रुग्णालयाच्या कारभारावरती ठपका ठेवण्यात आला होता, पण ससून रुग्णालयाने दिलेल्या अहवालामध्ये अप्रत्यक्षपणे भिसे कुटुंबालाच या प्रकरणासाठी जबाबदार धरलं गेलंय, ज्यामुळे काही प्रश्न उपस्थित होत आहेत. बघूया. tanisha bhise मृत्यू प्रकरणात जी शक्यता वाटत होती अखेर तेच घडताना दिसतंय. याबाबत ससून रुग्णालयाच्या चौकशी समितीचा अहवाल समोर आलाय, पण यात ना मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवला ना डॉक्टर सुश्रुत घैसास यांना जबाबदार धरलं. इंदिरा I V F मध्ये तब्येतीत सुधारणा होत नसताना सुद्धा चार पाच दिवस दाखल करून घेणं ही चूक होती. तब्येतीमध्ये सुधारणा होत नसल्याचं स्पष्ट झालेलं असताना तनिषाला दुसऱ्या रुग्णालयामध्ये रेफर करायला हवं होतं. मंगेशकर रुग्णालयामध्ये पाच तास थांबवलं होतं, पण यावेळी पैसे घेतले की नाही किंवा हेच कारण होतं का? अतिजोखमीची परिस्थिती असताना मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज होती, पण ते करण्यात आलं नाही. तनिषा यांना सूर्या रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, तिथे डिलिव्हरी झाली, पण रुग्णालयामध्ये कोणताही कार्डियक स्पेशालिस्ट उपलब्ध नव्हता. तिला हार्ट अटॅकचा धोका वाढला आणि जवळपास दोन तास सी पी आर देत होते. या रुग्णाची वैद्यकीय परिस्थिती गुंतागुंतीची होती. तनिषा यांचा मृत्यू मणिपालमध्ये झाला. हा माता मृत्यू असताना सुद्धा त्यांनी शवविच्छेदन केलं नाही. ससून रुग्णालयाला त्यांनी मृत्यू झाल्यानंतर कळवणं गरजेचं होतं, पण तसं झालं नाही. या सगळ्यात I V F सेंटरची जबाबदारी महत्त्वाची आहे, त्यांनी लवकर रेफर करायला हवं होतं.
ससूनने दिलेली क्लीन चिट म्हणजे उंदराने मांजराची साक्ष काढणं आहे. ज्या ससूनमध्येच अनेक गैरव्यवहार आहेत आणि गैरव्यवहाराचे आरोप आहेत आणि ससूनमधल्या गैरव्यवहाराच्या आरोपांची चौकशी करण्यासाठी जी समिती नेमली त्या समितीमध्ये ज्या महिला डॉक्टर आल्या त्या महिला डॉक्टरांवरही अनेक आरोप आहेत, हे आपण याच्या आधी बघितलेलं आहे. अशा ससूनने सुश्रुत घैसास यांना क्लीन चिट देणं याच्यात नवल ते काय?
दीनानाथ मंगेशकरच्या डॉक्टरांवर गुन्हा दाखल व्हावा, त्याचबरोबर त्यांची सनद रद्द करावी ही तर मागणी होतीच, पण आता पोर्शे प्रकरणापासून ललित पाटील प्रकरण असेल किंवा आताचं नाही का दीनानाथ मंगेशकरचं प्रकरण असेल, याच्यामध्ये ससूनचे डीन आणि एकूणच नाही का त्यांची सुपरिटेंडेंट कसे नाही का याच्यामध्ये सामील आहे, याच्यामुळे त्यांना सुद्धा आरोपी करण्यात यावं अशी आमची मागणी राहील. त्याच्यामुळं पुण्यातल्या या प्रकरणासाठी आम्ही हा माणुसकीचा जो काय अंत झालेला आहे त्याच्या विरोधामध्ये ही याचिका दाखल करू आमचा हा लढा इथून पुढे सुद्धा कायम चालू राहील.
मंगेशकर रुग्णालयाबाबतचा अहवाल ससून रुग्णालयाने Pune पोलिसांना दिलाय, पण अहवालामध्ये दीनानाथ रुग्णालयासह डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्याबाबत स्पष्ट टिप्पणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे नक्की काय कारवाई करावी हे पोलिसांनाही कळेनासं झालंय. परिणामी या अहवालाबाबत पोलिसांनी आता पुन्हा ससून रुग्णालयाकडे अभिप्राय मागवलाय.
त्या अहवालामध्ये येईल, कारण साडेपाच तास ती गर्भवती माता त्या ठिकाणी एका ठिकाणी का बसली, डॉक्टरांनी दहा लाख रुपयाची डिमांड का केली, लिखित स्वरूपात केली, या सगळ्या गोष्टी अहवालात शंभर टक्के येतील. खरं तर घैसासांवर गुन्हा दाखल होऊ शकतो आणि ते त्या भागातनं पलायन करू नये म्हणून त्यांच्या घराच्या खाली त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन दिलं गेलंय अशी माहिती मला Pune पोलिसांकडनं कळाली.
भाजप आमदार अमित गोरखेंनाच आम्ही प्रश्न विचारत आहे की आता डॉक्टर घैसास यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणार का, त्यांना अटक होणार का आणि या भिसे कुटुंबाला न्याय मिळणार का? आणि जर न्याय मिळाला नाही तर भाजप आमदार अमित गोरखे भारतीय जनता पार्टीच्या मिळालेल्या आमदारकीचा राजीनामा देणार का?
tanisha bhise मृत्यू प्रकरणात तीन समित्यांचा अहवाल याआधी सादर करण्यात आलाय. त्यातील पहिल्या दोन्ही अहवालांमध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या कारभारावर ठपका ठेवण्यात आलाय. तिसरा अहवाल काय आहे हे समोर आलेलं नाही. तर ससून रुग्णालयाच्या अहवालात एक प्रकारे भिसे कुटुंबालाच जबाबदार धरण्यात आलंय. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात कारवाई होणार का याकडे राज्याचं लक्ष असेल. ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.